संपूर्ण देशासहित मेळघाटात सुद्धा गेल्या एक वर्षापासून कोरोना संकटामुळे जीवन जगणे कठीण झाले आहे. आधीच कोरोनाचे संकट आणि त्यानंतर झालेल्या महागाईमुळे मेळघाटातील मजूर वर्ग संकटात येऊन बसला आहे. रोज कमावून खाणारा मेळघाटातील मजूर वर्ग महागाईमुळे आर्थिक संकटात येऊन कुटुंबाचे खाणे कठीण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार ग्रामीण क्षेत्रात लहान किराणा दुकान चालतात. या किराणा दुकानदारांकडून मनमर्जीप्रमाणे किराणा सामानाची दरवाढ करून नागरिकांची आर्थिक पिळवणूक केली जात आहे. ज्यामध्ये तेलाचे भाव दोनशे, तूर डाळ एकशे वीस रुपये किलो, साखरीचे भाव आसमानी झाल्यामुळे लॉकडाऊन काळात हाताला काम नसणाऱ्या गरीब मजूर वर्गाचे जगणे कठीण झाले आहे. शासन प्रशासनाकडून जरी कोरोना काळास बघून राशन मोफत वाटप करण्याबाबत निर्देश देण्यात आले तरी पण मेळघाटात बहुतांश कुटुंबाच्या पोटाची भूक येथील राशन दुकान मिटविण्यास असक्षम दिसून येत आहे. स्थानिक प्रशासनाकडून याबाबत दखल घेऊन गावागावात बनावट ग्राहक पाठवून जास्त दर घेणाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज आहे. तसेच गावागावात दवंडी किंवा इतर माध्यमांद्वारे माहिती पसरवून जास्त दर घेणाऱ्यांना ताकीद करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.